पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
या पालखी तळावर ज्या ठिकाणी विठुनामाचा गजर होतो त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हक्काच्या 3500 रुपये दरासाठी समाधान फाटे व त्यांचे सहकारी हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
जिल्ह्यामध्ये गेले 16-17 वर्ष झालं या चळवळीमध्ये काम करत असताना अंगावरती 35 गुन्हे झालं, 2 वेळा जिल्हाबंदी झाली. माझ्याबरोबरच्या अनेक सहकाऱ्यांवरती अशीच वेळ आली आणि मग त्यांच्या प्रपंचाचं नुकसान झालं, ते कार्यकर्ते देशोधडीला मिळाले. आणि मग एका बाजूला कारखानदार शेतकऱ्यांची लूट होती आहे आणि त्याच्या विरोधात जर आम्ही रस्त्यावर आलो तर गुन्हा दाखवून आम्हाला जेलमध्ये टाकले जाते. मग आता गांधीगिरी मार्गानं आमरण उपोषण करून ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आता गप बसू वाटत नाही. कारण डोळ्यात एकच जर आपल्या शेतकऱ्याचा कोण काटा मारत असेल, 2-2 3-3 टनानं खेप मागे काटा मारला जातो, रिकव्हरी मारली जाते 1% 2%. ह्या शेतकऱ्यांवर भयानक अन्याय होतोय. आणि मग अशा परिस्थितीत शेतकऱ्याच्या तरुण पोरांनी घरात बसण्यापेक्षा, तिकडं आत्महत्या करून मरण्यापेक्षा तिकडं लढून मरूया ना. मग शेतकरी आज सगळ्या शेतकऱ्यांनी रस्त्यावरती आलं पाहिजे. शेजारच्या जिल्ह्यात तुम्ही बघताय, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे 3700पासनं 3400पर्यंत, 3400, 3500, 3600, 3700 असा दर आहे.
आणि मग आपल्या जिल्ह्यात बाँड्री आली की आपल्या जिल्ह्यात 2850. आपल्या जिल्ह्यातला ऊस आता जरंडेश्वरला जातोय अजितदादा या कारखान्याला, 35 रुपये पहिले पेमेंट आहे. इथं तांदळवाडीचा माळशिरस तालुक्यातलं गाव आहे, धोंडवाडी तांदळवाडी ह्या भागातनं जातो 10-15 गावातनं. महोद चिकमहोद सांगोल तालुक्यातली गाव आहे ती, तिकडल्या 5-6 गावातनं ऊस जातो. तीच ऊस जर इकडं आला तर 2850 त्याच गावातला. आणि त्याच गावातला ऊस जरंडेश्वरला गेला तर पहिले पेमेंट 3500. 100 किलोमीटर रनिंग आहे चिकमहोद ते जरंडेश्वर, 300 रुपये वाहतुकीला जास्त द्यायला लागते ते. म्हणजे ती जर 300 यात धरलं, 3600 3700 3800 आणि 2800, हजाराचा फरक आहे टना मागं. एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यात लूट केली जाती. तुम्हाला जिवंत उदाहरण सांगतो, एका एका कारखानदारानं, बबनदादाचा एक कारखाना होता, 6 कारखाना आहेत, अभिजित पाटला 6 कारखाना आहेत, काळुंके सर कालच 1-2 सीझन मारलं त्यानं, सीताराम एस्पायशन केला, लगेचच आष्टीचा कारखाना घेतला, आष्टीचं 2च सीझन मारलं, आता इंद्रेश्वर बार्शीतला कारखाना घेतला, 3 कारखानं. मग आमच्या शेतकऱ्याच्या वरची वरची आमचा शेतकरी ऊस बागायतदार गरीब होत चाललाय आणि कारखानदार मात्र मोठी मोठी होत चालली. ह्यांच्या इस्टेटी तर भयानक वाढले ते. ह्यांची माझं मत आहे CBI मार्फत आणि या माणसांची ह्यांच्या मागं ED लावून ह्यांची चौकशी झाली पाहिजे. ह्यांच्या इतकं शेतकऱ्यांना कुणीच लुटलं नाही.
काही कारखानदार असाही दावा करतात की केंद्र सरकारने जी साखरेची राखीव किंमत ठेवलेली आहे, मिनिमम प्राईस ठेवलेली आहे, ती जर शासनाने वाढवली केंद्र सरकारने तर आम्ही निश्चितपणे दर वाढवून देऊ शकतो.
अहो, जी कारखान्याचा चेअरमन आहे तीच आमदार आहे, त्यानं कधी तर विधान भवनामध्ये हा प्रश्न मांडला का? विधान भवनामध्ये माझ्या साखरेला बाबा खायला साखर 15% जाती, 85% साखर ही उद्योगपतीवाल्यांकडे जाती. टाटा, बिर्ला, बिरोबाई, अंबानीच्या मोठे मोठे उद्योग आहेत, चॉकलेट असू द्या, कोका कोला असू द्या, ह्या कंपन्यांना जाती. मग तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो, साधा विठ्ठलाचा पेढा जर आपण घेतला, 3 किलो खाव्यामध्ये 1 किलो साखर मिसळली जाते, तीच पेढा 500 रुपये किलोने विकला जातो. साखर कशी घेतली? 42, 44. आणि त्या 3 किलो त्या खाव्यात ही साखर टाकली, 4 किलो झालं, ती साखर विकली कशी? 500. कंपनीवाली ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात त्या साखर घेते स्वस्त आणि विकते ती महाग. मग ह्याच्यात मिली भगत आहे.
जो कारखान्याचा चेअरमन आहे तोच आमदार आहे, तोच सहकार मंत्री आहे, तीच त्या सरकारमध्ये आहे. आणि सरकार चालवायला ज्या कंपन्यांना स्वस्तात साखर मिळती तीच इलेक्शनला पैसे देते. ही सगळा हे असा यांचा घोटाळा आहे. त्यामुळं मग साखरेची किंमत जी आज वाढायला पाहिजे मिनिमम, ती किंमत का वाढत नाही? त्यासाठी हे का भांडत नाही ती? ह्यांचं अजिबात याच्यावर लक्षच नाही. कुठल्या तर आमदारानं साखर कारखान्या चेअरमनानं हा विषय कधी विधान भवनामध्ये मांडला का? कधीच मांडला नाही.
मध्यंतरी साखरेचे दर गडगडले होते आणि त्यामुळं ऊसाला दर देता आला नाही,
3800 रुपये टेंडर आहे आता.
अशी एक भूमिका साखर कारखानदारांकडून मांडली जाते. आता पुन्हा साखरेचे दर वाढलेले आहेत आणि मध्यंतरी साखरेचे दर घसरले होते. मग आता ही तफावत भरून काढण्यासाठी त्यांच्याकडे कुठल्या उपाययोजना आहेत असं त्यांचं एक म्हणणं आहे. आम्ही त्यावेळेला त्या भावाने विकली, आता तो दर कसा देऊ शकतो?
2700 दर असताना 2700 दिलाय सरकार.
अहो, ज्या वेळेला टेंडर 2700 रुपयाने जात होतं, गेल्या वर्षीचा विषय आहे, 2023-24ला 2700नं 2600नं 2750नं टेंडर जात होतं, तेव्हा तुम्ही 2700 दर दिला. आणि आता 3800नं टेंडर चाललंय, तरी बी तुम्ही 2850 दर देताय. म्हणजे किती मोठा फरक आहे सांगा, ही किती मोठी फसवणूक आहे. बरं, तुम्ही आम्हाला नुसतं साखरेचं सांगताय, आम्हाला तुम्ही इथेनॉलमधनं किती पैसे मिळायला सांगितलं पाहिजे, कोजनमधनं लाईटीचं किती पैसे मिळायला सांगितलं पाहिजे, त्याचं वेगळं बिल काढलं पाहिजे. आज दारू तयार होते आहे, त्याचं पैसे किती मिळाले हे सांगितलं पाहिजे, मळीचं पैसे किती मिळाले हे सांगितलं पाहिजे, त्याचं बिल वेगळी काढली पाहिजे, राखाचं काढलं पाहिजे. अनेक उपपदार्थ ह्या साखर या ऊसापासून तयार होतात. हे जर तुम्ही हिशोबच नाही हो, आमच्या जीवावरती प्रकल्प उभा केल्यात, या आमचं शेअर कपात केल्यात प्रत्येक वर्षी 5,000 10,000, आणि मग हे गेलं कुठे? ही 5-5 10-10 वर्ष झालं प्रकल्प उभा करून ह्याचा हिशोबच नाही. ही लय मोठी चोरी आहे, भयानक मोठी लूट आहे. म्हणूनच कालच्या नगरपालिकेत 5-5 हजाराचा मताला रेट निघाला, म्हणूनच आमदारकीला 3-3 हजाराचा रेट निघाला. आमचंच पैसे आहे शेतकऱ्याचं. म्हणूनच जिल्हा परिषद पंचायत समितीला उद्या 3-3 4-4 हजाराचा रेट निघणार आहे. सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, अशा पद्धतीचा एक कलमी कार्यक्रम ह्या कारखानदारांनी लावलेला आहे. यशवंतराव चव्हाणांनी सहकार का वाढवलं? माझ्या शेतकऱ्याच्या घरात आनंदाचा दिवस येतील, माझा शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. सोलापूर जिल्हा हा ज्वारी पिकवणारा जिल्हा, ऊसाचं कांड नव्हतं खायला, गुराळ फक्त कुठं तर गुळ निघायचा. आज उजनीचं धरण यशवंतराव चव्हाण साहेबांनी बांधलं. सोलापूर जिल्ह्यात 34 कारखाने निघालं. 34 कारखान्यामध्ये Maharashtra त सगळ्यात जास्त जर कोण साखर पिकवत असेल, कोण ऊस पिकवत असेल तर सोलापूर जिल्हा पिकवतोय. Maharashtra च्या नकाशावर आम्हाला बक्षीस म्हणून जास्त दर द्यायला पाहिजे, पण उलट झाले.
जी जिल्हा कमी पिकवते त्याला जास्त दर आहे आणि जी जिल्हा जास्त पिकवतोय त्याला कमी दर आहे.
15 वर्षापूर्वी ज्या वेळेला साखर कारखानदारीमध्ये Maharashtra त काही खाजगी उद्योजकांनी यात एंट्री करायचा निर्णय घेतला होता, खाजगी साखर कारखान्याचे एक तूम त्यावेळेला निघालेली होती, रिलायन्स सारखे नावही पुढे आलेले होते. त्यावेळेला शेतकरी संघटनांनी त्याला विरोध दर्शवला होता की उद्योगपती नंतर आमची पिळवणूक करतील म्हणून. आणि आता एकीकडे सहकारी साखर कारखानदार त्यांचे सहकारी साखर कारखाने चालवू शकत नाहीत आणि खाजगी उद्योजक मात्र तेच कारखाने भाडे तत्वावर घेऊन चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. अशा वेळेला खाजगी साखर कारखानदारीबद्दल तुमची संघटना म्हणून काय भूमिका असते?
खाजगी आणि सहकारी, सहकारी कारखानदारांनी काय केलं, त्याच्यावरच आमदारक्या, त्याच्यावर सगळ्या राजकारण, त्याच्यावर त्याचा अड्डा बनवला राजकारणाचा आणि मग लुटायचं ठरवलं. आणि खाजगी जी कारखाना आहे का नाही त्यांची कुठल्या इलेक्शनला उभा राहत नसल्यामुळं इलेक्शनचा आणि स्वतःच्या प्रॉपर्टीचा असा डबल लोड त्या कारखान्यावर पडतोय. खाजगीवाल्याचा स्वतःच्या प्रॉपर्टीसाठी जी लोड आहे ती 50% आणि इलेक्शन म्हणलं की परत 50%, मग डबल लोड सहकारी पडतोय. त्यामुळे सहकारी कारखाना डबघायला आलं. खाजगी बी खात्यात आहे पण खाजगी 50% मर्यादा आहे आणि इलेक्शन ह्या सहकार लढवत असल्यामुळं ही डबलच खायला लागली, त्यामुळं सहकारी कारखाना तोट्यात चाललं.
बहुतांश साखर कारखान्यामध्ये काम करणारे जे कामगार आहेत ते शेतकऱ्यांचीच घरची मुलं आहेत, सभासदांच्याच घरची मुलं आहेत. अनेक ठिकाणी ग्रामीण भागातलीच कामगार बहुतांश कारखान्यामध्ये काम करतात आणि अनेक कारखान्यांनी कामगारांचे 8-8, 10-10 महिन्याचे पगार थकवलेले आहेत. भीमा सहकारी साखर कारखान्यासारख्या कारखान्याने तर 30-30 महिन्याचे पगार थकवल्याने तिथल्या कामगारांना आंदोलनं करावं लागली होती. ही परिस्थिती काय येते कारखान्यावर असं तुम्हाला वाटतं?
ही परिस्थिती काय येते तुम्हाला सांगतो. आपल्या Maharashtra मध्ये एक पायंडा पडलेला आहे पहिल्यापासून. आमदाराचा पोरगा आमदार, खासदाराचा पोरगा खासदार, कारखान्या चेअरमनचा पोरगा चेअरमन, संचालकाचा पोरगा संचालक. घरंदाज जी राजकारण आपल्या जी या Maharashtra मध्ये चालू आहे ही मुडीत निघायला पाहिजे. आज सामान्य घरातल्या पोरांच्या ताब्यामध्ये खासदार सामान्य माणूस झाला पाहिजे, आमदार सामान्य माणूस झाला पाहिजे, सामान्य माणूस कारखान्यात चेअरमन झाला पाहिजे, संचालक झाला पाहिजे. हे काय झाले, चोर चोर. मला सांगा, एखाद्याचा बाप चोर आहे, पोरगा काय करेल हो? रोज ती बघतोय ना जन्मल्यापासून बाप किती चोऱ्या करतोय, चोऱ्याच करणार. साधं उदाहरण आहे. त्यामुळं ही बदल झाला पाहिजे ना, जनतेनं हा बदल केला पाहिजे.
किती दिवस आपण ही इलेक्शन आलं की 4 दिवस जेवणं, 2 पैसे ह्याच्या जीवावरती आपली मतं घ्यायची आणि नंतर आपल्याला लुटत राहायचं. ही जी पायंडा पडलाय ना Maharashtra त, ही बंद झाला पाहिजे, माझं मत आहे. का त्याशिवाय सामान्य माणसाला न्याय मिळणारच नाही. सामान्य माणूस आज उद्ध्वस्त होत चाललाय. कारखाना एका बाजूला 5-5 6-6 वाढवत चाललं, कारखानदार मोठी होत चालली. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी करोडोची इस्टेट केली आणि शेतकरी जर तुम्ही बघितलं तर दिवसेंदिवस एकर एकर इकत चाललाय आणि 2 नंबरवाला ती त्याची जमीन घेत चाललाय, शेतकरी उद्ध्वस्त होत चाललाय.
शेतकऱ्यांच्या पिकाला मिळणारा बेभरवशाचा भाव आणि त्यामुळे अनेक शेतकरी दुधाच्या व्यवसायाकडे देखील वळल्याचं दिसून येतं. आणि आज तुमच्या मागण्यांमध्ये दुधाला किमान गाईच्या दुधाला 50 रुपये प्रति लिटर आणि म्हशीच्या दुधाला 80 रुपये प्रति लिटरची मागणी केलेली आहे. ही मागणी रास्त आहे असं तुम्हाला कशामुळे वाटतं?
आज पाण्याची बाटली जर तुम्ही दुकानात घ्यायला गेला तर 20 रुपयाला आहे. त्या गाईचं पोतं पिंडीचं 700-800 रुपयाला मिळत होतं, हजारावर गेलं, आता 1700 गेले. त्याचा मेडिकलचा खर्च दुपटी तिपटीने वाढलाय. गाईला जर लंपी झाला आणि गाई मेली तर शासन 50,000 अनुदान देत होतं, ती बंद झाले. त्याची वैरणीचा खर्च वाढलाय, महागाई वाढली, बी बियाणं वाढलं. आता खताचं पोतं 2100 झाले, 10 26 2100ला, 18 40. म्हणजे एका बाजूला त्या जनावराला आपण खरं तर दूध धंदा इतक्या तोट्यात आहे, तुम्हाला सांगतो की 2 एकर रान जर आपण वैरणीला गुंतवलं तर त्या वैरण करायसाठी येणारा खर्च आणि नंतर ती त्या गायला घालायचं आणि त्या गायला घातल्यानंतर त्याचा खर्च म्हणजे डबल त्या शेतकऱ्यावर पडतंय. त्यामुळं त्याला ती धंदा तोट्यात आहे. आणि तुम्हाला सांगतो भेसळ इतकी भयानक आहे. अहो एका मंत्र्यानं वळीनं 50-50 60-60 टँकर पकडलं. TV चॅनलला मोठ्या बातम्या आल्या, मोठ्या चॅनलला, त्याच्यावर काय सुद्धा कारवाई झाली नाही. भेसळ करणाऱ्याला जन्मठेप झाली पाहिजे. भेसळ करणाऱ्या माणसाला मोठी शिक्षा झाली पाहिजे, त्याला मोका लागला पाहिजे, त्याला फाशी दिली पाहिजे. आज विष पाजते होती. तुम्ही दहशतवादे एका बाजूला दहशतवाद्याला जे आपण कलम लावतो आणि जी शिक्षा देतो हीच खरी दहशतवादी आहे ती ना. तुम्ही ती दहशतवादी डायरेक्ट गोळी घालून मारताय आणि तुम्ही वीक घालून 6 महिन्यानं वर्षानं मारताय. त्या दहशतवाद्यात आणि ह्या दहशतवाद्यात फरक काय राहिला? काहीच नाही. ह्यांना सुद्धा तीच कायदा तीच कलम लागू झाली पाहिजे. आज तुम्ही कुठं बी चहा पिताय हॉटेल आणि इकडं तिकडं विष पिताय, विष.
शेतकरी कडून कारखानदारावर काटामारीचा आरोप केला जातो. 2 टन 1.5 टनापासून 3-3 टनापर्यंत काटा मारला जातो असा एक आरोप सातत्याने केला जातो. मात्र त्याच वेळेला हे आरोप सिद्ध होत नाहीत, करता येत नाहीत, अशी एक भूमिका शेतकऱ्यांमधूनच व्यक्त होताना दिसून येते. काय आरोप?
त्याचं कारण काय आहे की ह्याच्या पाठीमागं आम्ही सोलापूरला ऑफिसला त्यांच्या भेट दिली, तिथून आम्ही कळवलं त्यांना की बाबा असे असे लोक काटा मारतात, खाजगी काटेवाल्याला बी नियंत्रण तेच आहे आणि कारखान्या काट्याला बी नियंत्रण त्याच ऑफिसचं आहे. त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांची टीम आली. पण प्रकार असा घडला की ज्या कारखान्यावर काटा तपासायचा आहे त्या कारखान्यावर त्या टीमनं आदल्या दिवशीच सांगितलं आम्ही उद्या येणार आहे गुपचूप. मग आता चोर चोरी करायला येणार आहे आदल्या दिवशी सांगितल्यावरती माणूस तिथं सावध. तसं हे चोर ती चोर ह्यांनी आधीच सांगितलं आम्ही येणार आहे, बरोबर त्यांनी तिथं
4 दिवसापूर्वी पेपरला बातम्या झळकल्या. 2 दिवसात सोलापूर जिल्ह्यातल्या जवळपास सगळ्या साखर कारखान्यांचे काटे या वजन मापे नियंत्रक अधिकाऱ्यांनी तपासले. ह्यांची वर्षभरासाठी नियुक्ती असती. सामान्य लोक असं म्हणतात की हे एक टूर वगैरे काढतात का काय काटे तपासायची, कारण 2 दिवसात सगळ्या कारखान्यांना भेटी दिल्याच्या बातम्या एकेका वेळेला लागतात आणि त्यानंतर बातमी येत नाही, अशी एक भावना शेतकरी व्यक्त.
काय झालंय, आता प्रत्येक खात्याला एक मंत्री आहे, महसूलला, सहकार, प्रत्येक खात्याला. झालाय काय घोळ, जो मंत्री आहे जी त्याच्याकडे विभाग आहे त्या विभागानं चोऱ्या करायच्या, लुटायचं आणि त्यातला अर्ध त्या मंत्र्याला नेऊन द्यायचं. कसली बी केस असू द्या, कसली बी तक्रार असू द्या, त्यांनी मॅनेज करायची. म्हणजे काय झाले, अधिकाऱ्यांनी आणि पुढाऱ्यांनी देश खाल्लाय भयानक. कुणासाठी ही भगतसिंग राजगुरू फासाव गेली, कुणासाठी क्रांतीचे नाना पाटलानं हा देश स्वतंत्र केला, कुणासाठी किती बलिदान दिला. आज त्या माणसाला वर्ण ती बघत असतेली आणि ती म्हणत असतेली आम्ही कुणासाठी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, चोरांसाठी. म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे की देशाला स्वातंत्र्य कुणी मिळवलं, सहकार कुणी वाढवलं, या राज्याचा, या जिल्ह्याचा, या देशाचा विकास कुणी केला आणि देश लुटायला लागले कोण, जर तुम्ही बघितलं ना, भयानक चित्र आहे. आज तुमच्यासारखी बोटावर मोजण्याजोगी चॅनलवाली ह्या बातम्या लावते ती सगळे, नाहीतर सगळा मॅनेज कार्यक्रम आहे.
शेवटचा प्रश्न, संत तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं, ज्यावेळेला तुकाराम महाराज उदास झालते त्यावेळेला त्यांनी म्हटलं होतं की बरे झाले देवा निघाले देवाळे तुझे आलो चरणापाशी. आणि त्याच तुकाराम महाराजांनी ज्यावेळेला भक्ती परंपरेतून विठ्ठलाचे नाम साधना सुरू केल्यानंतर असंही म्हटलेलं आहे की भले तर घेऊ कासेची लंगोटी नाताळाच्या माती हाणू काठी. आज या पालखी तळावर तुम्ही उपोषणाला बसताय, श्री विठ्ठलाच्या ओढीने आलेली पालखी याच ठिकाणी संत तुकोबांची विसावते आणि या ठिकाणी आंदोलन करताय. राज्यभरातल्या शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा या?
या ठिकाणी इथून आम्हाला गजर चालतो. इथं संत महात्माने या भूमीला पाय लागले तर या भूमी त्या संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा शेतकऱ्यावरती दुष्काळ पडल्यानंतर संपूर्ण त्या काळातलं कर्ज माफ केलं आणि त्या महाराजांच्या पायाशी आम्ही बसलोय. विठ्ठलाला साकडं घातलंय की विठ्ठल या कारखानदाराला सद्बुद्धी द्यावी. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांनी या कारखानदारांना सद्बुद्धी द्यावी आणि शेतकऱ्याच्या पोरांनी आता अन्यायाच्या विरोधात बंड केला पाहिजे आणि घरातनं बाहेर निघलं पाहिजे आणि मोठा लढा उभा केला पाहिजे. हे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करतोय.